घरावर 50 किलो धातूंचा दगड कोसळलाय. नागपूरच्या उमरेड तालुक्यातली ही घटना समोर येते. आकाशातून धातूचा हा तुकडा कोसळल्याचा दावा करण्यात येतोय. नागपूर जिल्ह्याचा उमरेड तालुक्यामध्ये शनिवारी 4 वाजता पहाटे 4 वाजता एक धातूचा तुकडा घरावर पडल्यानं एकच खळबळ उडाली. आकाशामधून हा तुकडा घराच्या इमारतीवर पडला तेव्हा मोठा आवाज झाला असं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. हितेश, एकूणच थोडासा वेगळा प्रकार नागपूरमध्ये घडलाय, याची पुष्टी कुठल्या विभागानं, प्रशासकीय विभागानं केली आहे का आणि नेमकी ही घटना काय आहे?
नक्कीच ज्या पद्धतीने माहिती पुढे येत आहे, नागपूर जिल्ह्यातील जे उमरेड तालुका आहे तिथे जे आहे सकाळी म्हणजेच पहाटे 4 वाजता जो आहे एक धातूचा जो तुकडा आहे तो एका घरावर पडल्याची जी आहे बातमी समोर येत आहे. आणि हा तुकडा जो आहे हा आकाशातून त्या घराच्या इमारतीवर जे आहे पडताना आपण पाहतो आहोत आणि त्यामुळे जे आहे त्या परिसरात एक खळबळ उडाली आहे. पोलिसांना माहिती देतात पोलीस जे आहे घटनास्थळी पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्या अनुषंगाने जे पोलीस या संपूर्ण तुकड्याचा जो आहे तपास आता करत आहेत. हा धातूचा तुकडा नेमका कशाचा आहे तर याबद्दलची अजूनपर्यंत माहिती मिळालेली नाहीये. मात्र या प्रकरणात जी आहे चौकशी जी आहे ती तपास जो आहे तो पोलिसांकडनं करताना आपण पाहतो आहोत.
जी, धन्यवाद हितेश आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.